दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे पडायला पाहिजे होते, परंतु तसं होताना दिसलं नाही. याचं कारण शेतकरी खऱ्या अर्थानं सक्षम नाही, शेतकरी संघटित व्हायला तयार नाही, शेतकरी रस्त्यावर उतरायला तयार नाही, अशी मानसिकता सरकारची झालेली आहे. शेतकरी हतबल झाला नाही, शेतकरी खचून गेला नाही, शेतकरी हातात शस्त्र घेईल, एक दिवस खरंच पुढे येईल जर शेतकऱ्यांवरती असेच अन्याय होत राहिले तर. आपण जर विचार केला तर आपल्या सोयाबीनचा भाव पहिल्यापासून जो आहे दोन हजार चौदाला जो होता तोच आज आहे. एका क्विंटल कापसामध्ये कितीतरी सोनं यायचं, आता एका क्विंटल कापसामध्ये सोनं येईल का, याचा विचार अंतर्मुख होऊन सरकारनं करायला पाहिजे. आणि या सर्व बाबींचा विचार केल्यानंतर आज शेतकरी मेटाकुटीला आलाय, त्याचं शेत हरवून गेलंय, पावसामध्ये वाहून गेलंय, त्याचं अतोनात या ठिकाणी नुकसान झालंय. दिवाळीच्या शुभ पर्वावर या ठिकाणी सरकारनं मदत द्यायला हवी होती, परंतु दिल्या गेली नाही किंवा दिली नाही. आणि ती तुटपुंजी मदत शेतकऱ्यांना काय फायद्याची, त्यामध्ये शेतकऱ्यांचं काय भलं होणार. एकतीस हजार सहाशे कोटीमध्ये शेतकरी या ठिकाणी जे आकडे या ठिकाणी फुगवून दाखविले गेले, जी जमीन वाहून गेली त्यासाठी तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये आम्ही तुम्हाला देऊ असे या मोठ्या आविर्भावामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली. परंतु या परंतु यामधली मेख तुम्हाला माहिती आहे की शेतकरी बंधूंनो, की तो जी आर वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, सत्तेचाळीस हजार रुपये तुम्हाला देण्यात येतील, परंतु जे वरचे तीन लाख रुपये आहेत ते मनरेगामधून त्या ठिकाणी त्या रोजंदारीमधून किती वर्ष ते तीन लाख रुपये त्या ठिकाणी रोजंदारीवरती फेड करणार आहे शासन, आणि आम्हाला आमचं शेत एका वर्षामध्ये सहा महिन्यामध्ये त्या ठिकाणी दुरुस्त करून भेटणार आहे, ते उपजाऊ होणार आहे. हे सगळं आकड्यांचं राजकारण या ठिकाणी सुरू झालं आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलीत. आम्ही शेतकरी आहोत, आम्ही या ठिकाणी फार आमचा अंत तुम्ही बघू नका, आमचा अंत जर फुटला तर कदाचित एखादी नवी क्रांती होईल आणि या क्रांतीला एक वेगळे धुमारे फुटतील, एक मोठा आविष्कार, मोठं एक वेगळं स्वप्न या ठिकाणी घडायला लागेल, शेतकऱ्यांचं बळीराजाचं खऱ्या अर्थानं राज्य त्या ठिकाणी यायला लागेल. हे मात्र शासनानं या ठिकाणी ध्यानात घ्यावं, कारण शेतकरी हतबल झाला या ठिकाणी, तो पूर्ण नागडा झालाय, पूर्ण त्याच्या संसारामधलं वाहून गेलंय, परंतु तो हरला नाही. आजही त्या काळ्या मातीशी लढण्यासाठी तो समर्थ आहे. आजही त्याच्या शेतामध्ये तो काम करतो आहे, त्या काळी काळ्या मातीमध्ये राबतो आहे, कारण त्याला स्वप्न आहेत उद्याची, त्याला गोंजारत बसतोय तो, त्यामुळं त्याला शक्ती मिळते लढण्याची आणि त्या काळ्या मातीशी मैत्री करण्याची. आपण त्याचा किती दिवस वापर करणार? शेतीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याला लुबाडलं जातंय. शेतीप्रधान देशामध्ये जो पिकवतो त्याची किंमत काय असावी ते त्याच्या हातात नाही. हे फार मोठा विपर्यास <clears throat> या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे आणि ज्याच्या हातानं पिकवलं जातं त्याच्या हातामध्ये ते काहीच राहत नाही. औषधींचे भाव वाढतायत, ते कंट्रोलमध्ये कसे ठेवावेत हे त्याच्या हातामध्ये नाही. मालाचे भाव त्याच्या हातामध्ये नाहीत, त्याच्या खताचे भाव त्याच्या हातामध्ये नाही. त्याच्या हातामध्ये काय आहे? फक्त कष्ट करणं, या काळ्या मातीशी झुंज देणं, एवढंच त्याच्या हातामध्ये आहे. आणि तुम्ही जर असं जर त्याला या ठिकाणी जर त्याची लुबाडणूक करत असाल, त्याला पाठिंबा असा आधार त्या ठिकाणी देत नसाल आणि आकड्यांचं राजकारण त्याच्यासोबत जर करत असाल तर याची प्रचंड मोठी किंमत शासनाला मोजावी लागणार. आणि यातून शेतकरी सावरेल, शेतकरी या ठिकाणी खचून जाणार नाही, हारून जाणार नाही, निश्चितच या ठिकाणी उभा राहील आणि नव्या उमेदीनं पेटायला लागेल. परंतु आपल्याला शेतकऱ्यांनो या मदतीसाठी कुठेतरी एकत्र यावं लागेल. <clears throat> एकत्र येऊन आपल्याला कुठेतरी संघर्ष करावा लागेल. आपलं एकत्रित येणं, आपला इतिहास आहे, आपण संघटितपणे एकत्र येत नाही, पण आता ते चिंतन करण्याची वेळ आलेली आहे. आपल्याला संघटितपणे एकत्र यावं लागेल, नवी दिशा शोधावी लागेल, आपले हक्क आपल्याला या ठिकाणी ओरबाडून घ्यावे लागतील, आपल्याला या ठिकाणी कुठेतरी वेगळा सूर घ्यावा लागेल, वेगळं ध्येय या ठिकाणी प्रस्थापित करावं लागेल. विम्याचा प्रश्न असेल, वेगवेगळ्या किमतींचा प्रश्न असेल, अहो यावर्षी तर विमा आमच्या हातामध्ये, शेतकऱ्यांच्या हातामध्ये ठेवलाच नाही. अतिवृष्टी, हेवी रेनफॉल झाल्यानंतर बहात्तर तासांमध्ये आपण कंप्लेंट करावी असं मागच्या वर्षी होतं. यावर्षी सगळं कंपनीच्या हातामध्ये गेलंय. उंबरठा उत्पादन आलंय. कंपनीचे काटे ते सोयाबीन मोजण्यासाठी आणल्या गेले, त्याच्यामध्ये सुद्धा छेडखानी, ते काटे सुद्धा त्या ठिकाणी खोटी ठरलीत. मला सांगा शेतकऱ्यांची किती मोठी थट्टा आहे. ही थट्टा वेशीवर टांगल्या जाते आणि शासन मात्र मूग गिळून गप्प आहे. हे कंपन्यांचं आणि शासनाचं असं साटलोटं राहणार आहे. आम्हाला कुठेतरी प्रबळ होऊन पुढं यावं लागेल. आम्हाला शेतकरी म्हणून प्रचंड क्षमतेनं संघटित व्हावं लागेल. गावागावामध्ये आमच्या संघटना निर्माण कराव्या लागतील आणि देश पातळीवर आम्हाला एकत्र यावं लागेल, जेणेकरून हा पंच्याहत्तर टक्के कृषीप्रधान देश असताना त्यामध्ये हा शेतकरी लढल्यानंतर त्याचाच विजय झाला पाहिजे. शेतकऱ्यालाच अग्रगण्य शासनानं मानलं पाहिजे. त्याच्या हिताशी ज्या शासन शासन योजना आहेत त्या प्रकर्षानं राबवल्या गेल्या पाहिजे. त्याच्या हिताशी, त्याच्या जीवनाशी जो निसर्ग खेळतोय, त्यामुळं त्याचं नुकसान होतंय. त्याच्या पाठीशी शासनाला प्रचंड उभं राहावं लागेल आणि तरच हा पोशिंदा जगेल, तगेल आणि या ठिकाणी तो ताटमानेनं उभा राहील. आम्हालाच आमच्यामध्ये ती शक्ती, प्रचंड शक्ती, आत्मविश्वास निर्माण करावा लागेल आणि आम्हा शेतकरी बांधवांना संघटित असं एकत्र येऊन चिंतन मनन करणं फार अगत्याचं झालंय. तेव्हाच कुठेतरी शासनाची मदत आमच्या पाठीमागे येईल, शासनाची मदत आमच्यापर्यंत येईल, नवी ध्येय धोरणं येतील, नवं कल्चर या ठिकाणी उभं राहील, नवी नीती उभी राहील, जेणेकरून कृषीप्रधान देश खऱ्या अर्थानं या भारताला समजलं जाईल. आणि दोन रुपयाची मेडिसिन आज दहा वर्षा अगोदर दोन रुपये तिची किंमत होती, ती आज दहा रुपयाची झाली. कुठे चौदा रुपयाचा डोळ्यात टाकायचा ड्रॉप पटकन उस त्या ठिकाणी उसळी घेतो आणि शंभर रुपयावरती जातो. माझ्या शेतकऱ्याच्या दाण्याला किंमत कधी येणार, माझ्या शेतकऱ्याच्या घामाला किंमत कधी येणार, याचा विचार होणं फार अगत्याचं झालंय. अशाच व्हिडिओंसाठी भेटू भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.